गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
दरोडेखोरांच्या हल्ल्यात DCP पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार जखमी, पोलिसांची शौर्यपूर्ण कारवाई. नमस्कार, मी मीनाक्षी गोडके, Gunheshodh news network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. चाकण बहुळ गावात दरोडा टाकणाऱ्या गुन्हेगारांना पकडण्यासाठी गेलेल्या पिंपरी चिंचवड पोलिसांवरच आरोपींनी जीवघेणा हल्ला चढवला. मध्यरात्री चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या या थरारक चकमकीत पोलीस उपायुक्त DCP डॉक्टर शिवाजी पवार आणि फौजदार प्रसन्न जराड जखमी झाले. मात्र परिस्थिती हाताळत DCP पवार यांनी प्रत्युत्तरादाखल गोळीबार केला आणि एका दरोडेखोराला जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले. संपूर्ण नियोजनानंतरही दरोडेखोरांचा प्रतिकार. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सराईत गुन्हेगार सचिन चंदर भोसले आणि मिथुन चंदर भोसले हे दोघे चिंचोशी गावात आणखी एक दरोडा टाकण्याच्या तयारीत होते. त्यांना अटक करण्यासाठी DCP पवार आणि एपीआय प्रसन्न जराड यांच्या नेतृत्वाखाली 8 पोलिसांचे विशेष पथक पाठवण्यात आले. रात्री 10 वाजता पोलीस गावात पोहोचले आणि मंदिर परिसरात दरोडेखोर दबा धरून असल्याचे आढळले. सापळा रचून त्यांना आत्मसमर्पण करण्याचे आवाहन करण्यात आले, मात्र त्यांनी थेट हल्ला चढवला. चकमकीचा थरार. अल्पवयीन आरोपी पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला तर दुसऱ्याने थेट कोयत्याने DCP पवार यांच्यावर हल्ला केला. वार चुकवण्याचा प्रयत्न करताना DCP पवार जखमी झाले आणि रक्तबंबाळ झाले. त्यानंतर एपीआय जराड मदतीला धावले, मात्र त्यांच्यावरही हल्ला झाला. अशा स्थितीत DCP पवार यांनी प्रत्युत्तर दाखल गोळी झाडली, मात्र ती चुकली. त्यानंतर दुसरी गोळी दरोडेखोराच्या पायावर लागली आणि तो खाली कोसळला. पथकाने लगेच त्याला ताब्यात घेतले तर दुसरा अल्पवयीन आरोपीही पळून जाण्याच्या प्रयत्नात अडवण्यात आला. पोलिसांच्या धाडस, गुन्हेगारी टोळीचा अंमलखोर अंत. या चकमकीत DCP पवार यांच्या छातीला 5 टाके पडले असून एपीआय जराड यांनाही गंभीर जखमा झाल्या आहेत. डॉक्टरांनी सांगितल्यानुसार दोघांनाही उपचारानंतर डिस्चार्ज देण्यात आला आहे. जखमी दरोडेखोरावरही उपचार सुरू आहेत. हीच टोळी दसऱ्याला एका पोलिसाच्या घरावर दरोडा टाकून पळाली होती आणि बहुळ गावात पती पत्नीवर हल्ला करून त्यांना जखमी केले होते. मात्र पोलिसांच्या वेगवान कारवाईमुळे हा गँग पुन्हा मोठा गुन्हा करण्यापूर्वीच जेरबंद झाला. पोलिसांचे शौर्य, कायदा सुव्यवस्था राखण्याचा निर्धार. DCP पवार आणि त्यांच्या टीमने प्राण धोक्यात घालून ही धोकादायक टोळी नष्ट केली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असून इतर आरोपींना लवकरच अटक केली जाणार आहे. पोलिसांच्या धाडसी कारवाईमुळे परिसरात पुन्हा एकदा सुरक्षेचा विश्वास निर्माण झाला आहे.